सात मे रोजी अंदाजे पाच साडेपाच वाजता एक गाडी एक गाडीमध्ये चालवणारे होता अर्णव अभिषेक कौल व एकोणीस वर्ष त्यांच्या शेजारी बसला होता अखिलेश पवार हे दोघं सिरसोली रास्ता रामदेववाडी गावाच्याजवळ जात असताना समोर येणारे एक ओला स्कूटीमध्ये एक जाणारा एका महिला आणि त्याच्यासोबत तीन ओला त्या गाडीनं धडक दिल्या होत्या धडक दिल्यावर त्या जागावरच तीन लोकांचं मैत झालं नंतर हॉस्पिटलला उपचारादरम्यान आणखी एक माणसाचा दया मैत झाला होता घटना घडल्यानंतर तिथं जे ॲक्सिडेंट एक केलेलं माणसं अर्णव अभिषेक कौल आणि अखिलेश पवारला तिथं त्यांचा देखील जखमा झालं होतं आणि जखमासाठी त्यांना उपचार उपचारासाठी त्यांना हॉस्पिटलला गेलं होतं आणि त्याच्याविरुद्धात आम्ही सुरुवातीलाच तीनशे चार कलमानुसार गुन्हा दाखल केलं आणि त्याच्यासोबत एन डी पी एसचा देखील आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे कलमा ॲड करून आणि आतापर्यंत त्यांना उपचार घेत होता आणि आज त्यांना डिस्चार्ज झाल्यावर दोन्ही आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि आज सायंकाळीपर्यंत आपल्याकडं जलगावमध्ये पोहोचतील उद्या आम्ही कोर्टामध्ये सादर सादर करून त्यांचं पी सीचं घेण्याची कारवाई करणार सर आरोपींना अपघातात जखमी झाले होते की महाराण झाले जमावाडून काय त्यांना त्यांना अपघातामध्ये त्यांना जखमा झाला होता त्या विषयावर त्यांना हॉस्पिटलाइज झालं आणि त्यांना उपचार घेतो आतापर्यंत बाजार झाल्याचं पण म्हटलं जातं त्यांना काय दोन्ही प्रकार म्हणजे अपघातामध्ये झालं किंवा त्यांना कोणी पब्लिक मारहाण केलं या विषयावर आम्ही तपास करत आहे